सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात तांदळाची खीर बनवली जाते. तसे असले तरी एरवीसुद्धा आपण ही खीर करू शकतो. अगदी झटपट होते आणि करायलाही सोपी आहे. नमस्कार, मी अनुजा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खीर करण्यासाठी मी हे पाव वाटी तांदूळ घेतले आहेत. चमच्याने घेतले तर पाच टीस्पून घ्यावे. आपला रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ आपण वापरू शकतो. ते आता आपण दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. गाळणीने तांदळातले पाणी पूर्ण निथळून घेतले आणि थोडे पसरवून वाळवून घेतले. खिरीत घालण्यासाठी आपल्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घ्यावे. मी बदाम आणि काजू घेतले आहेत. कढईत दोन चमचे तूप घालून त्यावर परतून घेऊया. थोडे लालसर होईपर्यंत परतले की छान खमंग चव येते. झाल्यावर ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्याच तुपामध्ये वाळलेले तांदूळ गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. तांदूळसुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यात ड्रायफ्रूट्सबरोबर काढून घेतले. तांदूळ शिजण्यासाठी एक कप पाणी घेतले आहे. त्यातील थोडे पाणी मिक्सरच्या भांड्यात घालूया. तांदूळ आणि ड्रायफ्रूट्स थोडे दरदरीत वाटून घ्यावे. हे वाटलेलं मिक्सचर कढईत काढून घेऊया. कपात थोडं उरलेलं पाणीसुद्धा त्यात घातलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून तांदूळ चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आपण हे तांदूळ कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकतो. अधूनमधून झाकण काढून भात शिजला आहे का ते चेक करावे. खाली लागू देऊ नये. साधारण पाच मिनिटांनंतर भात शिजतो. भात शिजला आहे का ते चेक करूया. अगदी रोजचा भात जसा शिजतो तसाच शिजायला हवा. भात शिजला आहे, त्यामुळे आता आपण त्यात साखर घालूया. चार ते पाच टीस्पून साखर घातली. साखर त्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा लिटर दूध घालूया.
हे तापवून रूम टेम्परेचरला आलेले अर्धा लिटर दूध आहे. दूध मिक्स केल्यानंतर व्यवस्थित उकळू द्यावे. खाली लागू नये म्हणून मधून मधून ढवळावे. भात नीट शिजला की खीर छान दाटसर होते. खिरीमध्ये असा चमचा ठेवून थोडा वेळ उकळू द्यावी, म्हणजे ती उतू जात नाही. सर्वात शेवटी त्यात वेलची पूड घालते आहे. अशी शेवटी वेलची पूड घातल्यामुळे त्याचा सुवास छान टिकून राहतो. केशराच्या सात आठ काड्या दुधात भिजवून ठेवल्या होत्या, त्याही त्यात घालूया. पूर्वी केशर किंवा ड्रायफ्रूट्स घालण्याची पद्धत नव्हती, कदाचित त्यावेळी सहज उपलब्ध नसेल, पण आता आपल्याला सहज मिळत असताना आपण नक्कीच घालू शकतो. त्यामुळे खीर आणखी छान होते. केशर आणि वेलची घालून झाल्यावर एक उकळी आली की गॅस बंद करूया. खीर तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता जरी पातळ वाटत असली तरी गार झाल्यावर ती घट्ट होते. कशी वाटली मित्रांनो आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.